नमस्कार, आपलं माहिती घर यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाचं जे काही अपडेट म्हाडाकडून नोटिफिकेशनसुद्धा आलेलं असेल की तुम्हाला ड्राफ्ट ॲप्लिकेशन जे काय आहेत ते पब्लिश झालेले आहेत. ते आपण बघू शकतो की जे काही इम्पॉर्टंट डेट्स आहे ट्वेंटी पर्सेंट जे काही पुणे लॉटरीचा, त्या इम्पॉर्टंट डेट्समध्ये सुद्धा चेंजेस आपल्याला दिसत आहे की जे काही ड्राफ्ट ॲप्लिकेशन जे काय आहे आज पब्लिश झालेलं आहे आणि ते फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे सतरा डिसेंबरला, म्हणजे आज, उद्या आणि जे काही परवा बारा वाजेपर्यंत जे काही आहे फायनल ॲप्लिकेशन पब्लिश होणार आहे. तर जवळपास एक दिवसाचा कालावधी, म्हणजे आत्ता जे काय आहे सध्या नोटिफिकेशन आलेलं आहे की ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश झालं आहे. त्यानंतर जो काही एकच दिवसाचा जवळपास कालावधी जो दिलेला आहे तुम्हाला ग्रीव्हन्स रेज करण्यासाठी किंवा ऑब्जेक्शनसाठी, तर जितकं शक्य आहे तितकं लवकर तुम्ही हे चेक करा की तुमचं नाव जर रिजेक्टेड ॲप्लिकेशनमध्ये असेल तुमचं ॲप्लिकेशन, तर ते नक्की चेक करा आणि ते करेक्शन करण्यासाठी नक्की तुम्ही म्हाडाला ग्रीव्हन्स रेज करा किंवा ऑब्जेक्शन रेज करा किंवा तिथे जाऊन तुम्ही जे काही डॉक्युमेंट्समध्ये इश्यू असेल तो करेक्ट करून घ्या. तर आपण चला तर बघूया. आता डेट्स जर बघितलं तर ड्राफ्ट ॲप्लिकेशन आज पब्लिश झालं आहे आणि फायनल जे काही होणार आहे पब्लिश, ज्यानंतर कुठलंही करेक्शन होत नाही तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये. जर रिजेक्टेड असेल तर ते लॉटरीसाठी अपात्र राहणार आहे. तर ते तुम्हाला नक्की चेक करायचं आहे आज आणि उद्यामध्ये आणि ते करेक्शन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे लॉटरी ड्रॉच्या डेटमध्ये अजून तरी कुठलाही बदल दिसत नाही आहे, फक्त ह्या दोन डेट ज्या काय आहे त्या चेंज झालेल्या आहेत. आपण या ठिकाणी चेकमार्कसुद्धा बघ बघू शकतो की प्रोसेस इथपर्यंत आलेली आहे, ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश झाले. आता आपल्याला बघायचं की ड्राफ्ट ॲप्लिकेशन कसे बघायचे आणि आपला जो काय आहे कसं चेक करायचं त्या ठिकाणी आपलं जे काही ॲप्लिकेशन आहे ते रिजेक्टेड आहे की नाही. आता ह्यामध्ये जर आपण बघितलं तर जे काही मेनूमध्ये पब्लिश ॲप्लिकेशन आहे ह्या सेक्शनमध्ये आपल्याला ते दिसणार आहे की ड्राफ्ट जे काही ॲप्लिकेशन आहे पुणे लॉटरीसाठीचं जे काही प्रसिद्ध झालेलं आहे किंवा पब्लिश झालेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. आता आपण जर बघितलं तर हे रिसेंटवाला अपडेट आहे, ड्राफ्ट लिस्ट पब्लिश्ड, आणि यामध्ये एक्सेप्टेड ॲप्लिकेशन आहे आणि यामध्ये रिजेक्टेड ॲप्लिकेशन आहे. महत्त्वाचं आहे आपल्याला की रिजेक्ट जर झालं आहे का आपण जे काही केलेलं ॲप्लिकेशन, तर ते आपल्याला चेक करायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण ते रिजेक्ट जे काही ॲप्लिकेशन आहे ते ह्या ॲक्शनमध्ये जो काही व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशन आहे या ठिकाणी क्लिक करून ते चेक करू शकतो. आता मी लिस्ट ओपन केलेली आहे, तर त्यामध्ये आपण डिटेल्स बघूया की पुणे मंडळ गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ MHADA सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अपात्र अर्जांची प्रारूप यादी आहे. उपरोक्त सोडीकरता पा प्राप्त अर्जातील खालील अर्ज नमूद केलेल्या कारणामुळे अपात्र ठरवण्यात येत आहे. तरी अपात्र ठरण्यात आलेल्या अर्जांना याबाबत काही हरकती असल्यास सोळा बारा दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला माय इश्यूमधून रेज ग्रीव्हन्स किंवा ऑब्जेक्शन सजेशन हा पर्याय, म्हणजे एकच दिवसाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे आज ते उद्या बारा वाजेपर्यंत जे काय असतील हरकती तुम्हाला या ठिकाणी रेज करायचे आहे, वापरून त्या नोंदवात किंवा पुणे मंडळ या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष सुद्धा व्हिजिट करून तुम्ही जाऊ शकता. विहित वेळेनंतर हरकती जर कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. म्हणजे जर तुमची जे काही तुमचा अर्ज जर रिजेक्टेड असेल आणि तुम्ही बारा वाजेनंतर रेज केला असेल ग्रीव्हन्स किंवा तुम्ही पुणे महामंडळात गेला तर तुमचा अर्ज हा जो काही ऑब्जेक्शन आहे ते एक्सेप्ट केलं जाणार नाही आहे. तर नक्की तुम्ही तातडीनं ही गोष्ट करून घ्या. तुमचं जर ॲप्लिकेशन एकदा चेक करून घ्या की तुमचं अपात्र यादीमध्ये आहे की नाही. आता त्या नंतर जे काय आहे ते सो सोडतीसाठी जे काही आहे ती जी काही फायनल यादी आहे म्हणजे ड्रॉसाठी ॲप्लिकेबल ॲप्लिकेशन सतरा बारा दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजता म्हणजे परवा दिवशी हे काय तुम्हाला जी काही फायनल यादी आहे लॉटरीसाठी ती या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तर अपात्र अर्जदारांची प्रारूप यादीमध्ये जर बघितलं तर आपण बघूया की आता बघा काही जे काही रिजेक्ट झालेले आहे त्याचा रिजेक्टचा रिमार्क पण दिलेला आहे, नाव, ॲप्लिकेशन नंबर आहे. तुम्ही नावाने सर्च करू शकता, तुमच्या ॲप्लिकेशन नंबरने सुद्धा सर्च करू शकता ह्या लिस्टमध्ये की तुमचं नाव आहे की नाही. कास्ट रिमार्क जर बघितले तर कास्ट सर्टिफिकेशन डिस्क्रिपन्सी म्हणजे कास्ट सर्टिफिकेटमध्ये काहीतरी इश्यू आहे, इन्कम सर्टिफिकेटमध्ये काही इश्यू आहे, आर्टिस्ट सर्टिफिकेट जे प्रोव्हाइड केलं त्याच्यामध्ये इश्यू आहे, डोमासाईलमध्ये इश्यू आहे. अजून जर बघितलं तर domicile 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 caste, artist, caste, income certificate, domicile, income income certificate असे खूप सारे एस जी सर्टिफिकेट म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट सर्टिफिकेटचं डिस्क्रम डिस्क्रिपन्सी आहे, काहीतरी इश्यू आहे त्यामध्ये. तर ह्या सगळ्या खूप सारे इश्यू या ठिकाणी आपल्याला मेन्शन केलेले आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा असाच आहे की आज तुम्ही जे काही ड्राफ्ट ॲप्लिकेशन पब्लिश झाले तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन नंबर चेक करा, तुमचं नाव चेक करा की त्या लिस्टमध्ये आहे की नाही. असेल तर त्वरा करा की लवकरात लवकर तुम्ही म्हाडाच्या वेबसाईटवर जाऊन ग्रीव्हन्स रेज करायचा. तोही आपण बघितलेला आहे की त्याचाही व्हिडिओ आपण बनवला आहे कसा रेज करायचा, तर त्या संदर्भात तुम्ही चॅनलवर बघू शकता किंवा क्विक मी सांगतो की आपण जर लॉग इन केलं तर लॉग इन नंतर आपल्याला ह्या सेक्शनमध्ये माय इश्यू म्हणून दिसेल आणि त्या ठिकाणी म्हणून तुम्हाला तो रेज करायचा, जे की या ठिकाणी सुद्धा मेन्शन केलेला आहे वरती. ओके, माय इश्यूमध्ये जाऊन तुम्हाला हे करायचं आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर जे कोणी बाकी तुमचे फ्रेंड सर्कल, मित्रपरिवार त्यांना शेअर करा आणि त्यांनाही सांगा की तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्टेड लिस्टमध्ये आहे का ते चेक करा. असेल तर लवकरात लवकर तुम्ही जे काय आहे त्यासाठी ग्रीव्हन्स रेज करा किंवा ऑब्जेक्शन घ्या किंवा जे काही करेक्ट डॉक्युमेंट असेल तर ते तुम्ही तिथे सबमिट करा. ओके, कारण एकच दिवस खूप कमी कालावधी म्हाडाने सध्या ह्या लॉटरीसाठी दिलेला आहे की एकच जवळपास दिवस आहे, त्या एका दिवसाचं तुम्हाला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.